जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P goat and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज मंगळवार, अं, मंगळवारचा जनावरांचा नळेगावचा बाजार आहे. तर बाजारामध्ये आलो होतो. सौदे आणि बैलाचा व्यवहार किंवा बैल कशाले आहेत किंवा गोरे आहेत, काय रेट चालू आहे बाजारामध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पाहत राहा.
काय म्हणजे कर करतात
किती दातावर आहे मला जुळले तर जुळलेले बैल आहेत.
हा चालेल.
का सांगायला किंमत त्याची?
त्याची एक पन्नास.
एक पन्नास, दीड लाख सांगायला. हम्म, किती पुस्तक सोडायचे? कमी जास्त काय?
एक तीसला.
पण मित्रांनो, बैल बघा, लाल कंदर आहे ते. एकदम जोड टॉप क्वालिटीची आहे. हा.
युट्यूब चॅनल.
कंद्याला कंदा चांगला आहे.
या बरं, व्हिडिओ बघता भया तुमचे सबस्क्रायबर.
धन्यवाद. कामाला कशात बघा दादा? हा
कामाला लावून घ्या तुम्ही, दुसरं काय नाही.
हा, कुठल्या म्हणलो?
औसा.
चालते, तुमचा नंबर सांगा.
नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याण्णव.
नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याण्णव. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला हे बैल घ्यायचे आहेत त्यांनी ह्यांच्याशी संपर्क साधा. बैल एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत, खांद्याला खांदा व्यवस्थित आहे, जुळलेले आहेत. दीड लाख सांगाय त्यांनी. अं, गेला गेल्यास काहीतरी कमी जास्त होईल म्हण. हे बैल आहे.
बदलून बाहेर
तीन कमी तीन कमीला म्हणला तुम्ही.
वरून नाही ना, वरून पण ते करा अरे पाचशे रेट द्या ना का?
ए, जा, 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 जा.
आता कलर बदलते पाचशे.
कलर बदलते.
ही जोड आहे.
हा ना मग.
विकले जोड ऐंशी ला पाचशे कमी. सौदा झालाय आताच. गोर आहे.
लईच माया पाता केला माझ्या बघ.
आदत गोर आहे.
सौदा चालू आहे. आदत वासरू आहे. काळाबांड हा अठ्ठावीस हजाराला विकले.
सऱ्या वापस घ्या, दिलं तर व्यापार करणार धर्म मामा.
पाच रुपये.
हा, हे जातं तिथे बघू.
अठ्ठावीस हजाराला विकला गोर आहे. काळाबांडा आदत.
जास्त बघ रे, एक नंबर आहे.
काम आणि मारणं काम करा. हे पंच्याऐंशी.
पानचिंचोली तुला मागायला
मागल्या पंच्याण्णव.
दात काय?
सहा सात आहे.
लाल कंधारी ब- बैल आहे इथं. सहा सहा दात आहे इथं. बघून घ्या. खंड्याखाली खंडा आहे, एकदम सारखा जोड आहे. एका दाखल्यावरची गोरे असते इथं बैल.
चालेल. एक लाख पाच हजार, एक लाख पाच हजार. दाबत बोलली सर. हे बघा, काम करायला जायचं, पैसे
एक लाख पाच हजाराला जोड इकले. तुमच्या इथे का बाया?
ते मालक आहे तिकडे पुढे.
काळी बांडी जोड आहे. कसे आहेत? आदत आहेत का?
हा, आता ते आता कामाला चालू आहे.
हा, किती सांगायला?
हा. त्यांचे ब्याऐंशी.
हा, पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. हा.
कुठले इथं?
डोबळेवाडी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
डोबळेवाडी. हा हा.
कुठले?
चाकूर.
किती जात आहेत?
चारशे.
चार चार जात आहेत का? अं, बैल बघून घ्या. पांढरा बांडा, थोडा बारीक लहान टिपके येते. एकदम सेम जोड आहे. खांद्याला पण चार चार जात येते. काय सांगायला किंमत?
दोन एकावन्न.
दोन एकावन्न. हम्म. चाकूरचं ना?
चाकूर.
व्यवहाराला काही कमी जास्त?
होते ना बैठकीला बसल्या.
व्यवहाराला बसल्यास क- कमी जास्त होईल म्हण. अं, तुमचा नंबर सांगा बा.
सत्त्याण्णव.
नंबर सत्त्याण्णव.
चौसष्ट.
चौसष्ट.
बावन्न.
बावन्न.
पंचावन्न.
पंचावन्न.
पंधरा.
पंधरा. अं, चाकूरचे आहेत ना?
चाकूर.
चाकूर. तर मित्रांनो, ज्यांना कुणाला हे बैल घ्यायचे आहेत, चार चार दात आहेत. अं, पांढरा बांड आहे थोडा, अं, चपटे येत काळे थोडे, वानेर कलर, एकदम टॉपचे बैल आहेत. कामाला कसे आहेत?
कमाल नंबर एक.
हा, झोपून घ्यायचं ना?
लावून द्या. हा, चुकून.
तर व्यवहाराला बसल्यास कमी जास्त होईल म्हणून दोन लाख एकावन्न हजार किंमत सांगत आहे त्यांनी. तर नंबर सांगितला आहे, त्या नंबरवर संपर्क साधा आणि व्यवहार काय असेल ते करून घ्या. धन्यवाद.